दोनच प्रमुख मागण्या आहेत. ज्या महानगरपालिकेनं कळंबोली स्टील मार्केटमधील व्यापाऱ्यांचा तब्बल 300 कोटी रुपयांचा कर माफ केलेला आहे, एलबीटी कर. जर व्यापाऱ्यांचा 300 कोटी रुपये कर माफ होत असेल तर आम्ही जे प्रकल्पग्रस्त, ज्या प्रकल्पग्रस्तांनी आपल्या उदरनिर्वाहाचं साधन असणाऱ्या आमच्या सोन्याच्या मोलाच्या जमिनी देशाच्या विकासासाठी अक्षरशः अत्यल्प दराने दिलेल्या आहेत, असा सर्वात मोठा त्याग करणाऱ्या प्रकल्पग्रस्तांचा सामान्य थोडाफार 4 ते 5 कोटी रुपयांचा कर या महानगरपालिकेला माफ करावा असा वाटत नाही. ही अत्यंत खेदजनक आणि निषेधार्ह गोष्ट आहे. व्यापाऱ्यांचा 300 कोटी रुपये माफ केला, आमच्या प्रकल्पग्रस्त गावांचा आहे, इथल्या भूमिपुत्रांचाही कर तुम्ही माफ करायला पाहिजे. मागणी क्रमांक 2, मागणी क्रमांक 2, आम्ही अजूनही सगळ्या नगरसेवकांचा सन्मानाने उच्चार करतो, परंतु ज्यावेळी ही महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर सगळ्या नगरसेवकांचं कर्तव्य होतं की ग्रामीण भागातील मालमत्ता, ग्रामीण भागातील जनतेचा मालमत्ता कर कसा आकारला जातो. तुम्ही जरा अभ्यास करायला हवा होता. नवी मुंबई महानगरपालिकेत समाविष्ट केलेल्या गावांचा तुम्ही अभ्यास करायला हवा होता. ठाणे महानगरपालिकेत समाविष्ट झालेल्या 35 गावांचा तुम्हाला सर्वांना ऐकून आश्चर्य वाटेल. आणि हे जे आयुक्त आहेत, हे आयुक्तांचा बिलकुल अभ्यास नाही आहे. जनतेला मूर्ख समजू नका. आजही गेली 35 वर्ष नवीन मुंबई महानगरपालिकेत समाविष्ट असलेली सगळी गावं, बेलापूर, करावे, तुमचे कळवे, कोपरखैरणे, ग्रामपंचायतीच्या दरानंच मालमत्ता कर भरत आहेत. आणि तो किती? केवळ 200, 250, 300 रुपये. हा सगळा पुरावा आहे. तसेच ठाणे महानगरपालिकेत जी 36 गावं समाविष्ट केलेली आहेत 1980 साली, त्या गावांनाही आधीच्या ग्रामपंचायतीच्या दरानेच मालमत्ता कर आकारला जातो आणि तोही आहे 300 आणि 400 रुपये. मग या महानगरपालिकेला काय झालं? आमचा कर अशा प्रकारे ग्रामपंचायतीच्या धर्तीवर ठेवायला. परंतु आम्ही आता काय बोलत नाही. आता आमची भाषणं होणार आहेत. त्या भाषणामध्ये जो इशारा आम्हाला द्यायचा आहे तो आम्ही देणार आहेत.
आपल्याला आपण जेव्हा नोटीस दिल्यापासून इथलं जे स्थानिक पोलीस प्रशासन आहे ते आपल्याला चांगलं सहकार्य करत आहेत. ठाकरे साहेबांनी आपल्याला इथपर्यंत येण्याची आपल्याला अनुमती दिलेली आहे. आपण त्यांच्याकडून 5 ते 10 मिनिटाचा काल आपण मागितलेला आहे इथं कार्यालयासमोर त्यांचा निषेध करण्यासाठी आणि आपल्या मागण्यांचा पुनरुच्चार करण्यासाठी. 10 मिनिटानंतर आपण
आपण 5 वर्ष मालमत्ता कर माफ का मागतो, त्याला कारण म्हणजे LBT माफ 268 करोड आणि त्याच्यावरचा व्याज असा 400 करोड पर्यंत जर माफ होत असेल तर आपण काय पाप केलंय, आपला काय कर आहे तो तुम्हाला थोडक्यात समजावून देतो मी आता. प्रत्येक गावामध्ये सरासरी 400 घरा पकडा आणि प्रत्येक घराचा मालमत्ता कर हा सरासरी 300 रुपये पकडूया आपण. 300 गुणिले 400 असा 1,20,000 रुपये प्रत्येक गावाचा होत आहे. अशी 64 गावा 76,80,000 रुपये म्हणजे 1 करोड रुपये लमसम मध्ये आपल्या या पूर्ण 29 23 ग्रामपंचायत आणि 6 नगरपालिकेतल्या गावांचा मालमत्ता कर होतोय. वर्षाचा 1 करोड तर 5 वर्षाचा 5 करोड, 268 करोड माफ होतात. तर हे 5 करोड का माफ होत नाहीत? रडवलं जातो कोणाला? शेतकऱ्याला. त्या ज्या व्यावसायिक आहेत त्यांची तर मतं तरी आहेत का? मग
ॲडव्होकेट विजय गडगे तुम आगे बढ़ो, ॲडव्होकेट विजय गडगे तुम आगे बढ़ो.
मग एवढी छोटीशी मागणीसाठी आपल्याला रडवलं जातं, कारण ते आपल्याला गृहीत धरतात का हा घर आपलाच आहे, इथली मतं आपलीच आहेत. जोपर्यंत तुम्ही या विषयातून बाहेर पडत नाही तोपर्यंत तुम्हाला ते असेच डोक्यावर कर ठेवून मारणार. म्हणून सर्वांना विनंती आहे की लक्षात घ्या आणि पुढे चला. पहिला विषय आपला आहे, पहिला 5 वर्षाचा मालमत्ता कर माफ करण्यासाठीचा आहे, तो मी तुम्हाला सांगितला का, कारण आमचा 5 करोड आणि त्यांचा 268 करोड, त्याच्याला व्याज असा 400 करोड जर माफ होत असेल 5 करोडचा, आमची मागणी ही अयोग्य होणारच नाही. मग दुसरी मागणी आपली दुसरी मागणी 6 वर्षाचा मालमत्ता कर माफ झाला, 6 वर्षापासूनचा मालमत्ता कर हा ग्रामपंचायत करनुसार आलो. आपण चुकीची मागणी करत नाही. हा माझ्या हातात नवी मुंबई महानगरपालिकेची इथे आहे माझ्याकडे, पण नवी मुंबई महानगरपालिकेची जी घरपट्टी आहे तिचा मालमत्ता कर आहे 410 रुपये. ठाणे महानगरपालिकेचा मालमत्ता कर आहे 451 रुपये आणि पनवेल महानगरपालिकेचा कर आहे 71,616 रुपये.
महानगरपालिकेचा धिक्कार असो. जर तिकडे आता 2-4 दिवसापूर्वी म्हणजे 16 तारखेला नवी मुंबईचे लोकप्रतिनिधी सांगतात की मालमत्ता कर हा 20 वर्ष वाढला नाही, पुढचा 20 वर्ष वाढवणार नाही आम्ही. तिकडे जर 40-40 वर्ष मालमत्ता कर न वाढून जर विकास होत असेल तर इथे काय सोन्याची आपण ते काय बोलतो जमिनी पिकवतोय? जमिनीच नाहीत आपल्याला पिकवण्यासाठी. जर त्यांना जर शक्य आहे तर आम्हाला शक्य का नाही? सांगताना समोरचे अधिकारी सांगतात की विकास करायचा आहे, 268 करोड विकास करू शकले नसते.
निषेध असो, निषेध असो महानगरपालिका.
म्हणून सर्वांना सांगतो, आपली मागणी योग्यच आहे आणि शेवटपर्यंत मागणी हीच राहणार, याच्यात तडजोड होणार नाही, ही सर्वांना ग्वाही देतो. धन्यवाद.
हॅलो, महानगरपालिकेला.